पुरुष आणि महिला दोघांसाठीही जीवनाचे धडे. 1. स्वाभिमान हा प्रत्येक गोष्टीचा पाया आहे. तुम्ही स्वतःचा आदर करत नसल्यास इतरांकडून अपेक्षा करू नका. 2. तुमच्या सवयी तुमचे भविष्य ठरवतात. तुम्ही रोज जे करता ते एकतर तुम्हाला तयार करेल किंवा तुम्हाला तोडेल. हुशारीने निवडा. 3. प्रत्येकजण तुमच्यासाठी टाळ्या वाजवणार नाही. काही लोक गुप्तपणे आशा करतात की तुम्ही अयशस्वी व्हाल. लक्ष केंद्रित करा आणि त्यांना चुकीचे सिद्ध करा. 4. प्रेरणेपेक्षा शिस्त अधिक मजबूत असते. प्रेरणा कमी होते, परंतु जेव्हा तुम्हाला तसे वाटत नाही तेव्हा शिस्त तुम्हाला हलवत राहते. 5. मौन शक्तिशाली आहे. तुम्हाला प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया देण्याची गरज नाही. काही वेळा सर्वोत्तम प्रतिसाद प्रतिसाद नाही. 6. स्वतःच्या कंपनीचा आनंद घ्यायला शिका. जर तुम्हाला एकट्याने शांती मिळत नसेल तर तुम्ही नेहमी शून्यता भरण्यासाठी विचलित व्हाल. 7. तुमची ऊर्जा मौल्यवान आहे. तुमचा निचरा करणाऱ्या लोकांवर आणि परिस्थितींवर ते वाया घालवणे थांबवा. आपल्या शांततेचे रक्षण करा. 8. कोणीही तुमचे काही देणे घेणे नाही. जीवन हँडआउट्स देत नाही. तुम्ही त्यासाठी काम करा किंवा स्थिर राहा. 9. तुमचे मन ही तुमची सर्वात मोठी संपत्ती आहे. ज्ञान, शहाणपण आणि सकारात्मक विचारांनी ते खायला द्या. जग आधीच नकारात्मकतेने भरलेले आहे, त्यात भर घालू नका. 10. कृतींना शब्दांपेक्षा मोठ्याने बोलू द्या. लोक काहीही वचन देऊ शकतात, परंतु ते काय करतात ते पहा. तिथेच सत्य आहे. 11. प्रत्येकजण तुमच्या आयुष्यात राहण्यासाठी नाही. काही लोक फक्त धडे असतात, आयुष्यभराचे सोबती नसतात. स्वीकारा आणि पुढे जा. 12. आनंद हे आतील काम आहे. तुम्हाला आनंदी करण्यासाठी तुम्ही इतरांवर विसंबून राहिल्यास तुम्ही नेहमी निराश व्हाल. 13. वेळ हे सर्वात मौल्यवान चलन आहे. ते सुजनपणे खर्च करा, कारण तुम्हाला ते कधीही परत मिळणार नाही. 14. तुम्हाला स्वतःला प्रत्येकाला समजावून सांगण्याची गरज नाही. तुमचे जीवन जगा, तुमच्या हालचाली करा आणि परिणाम स्वतःसाठी बोलू द्या. 15. नकार हा शेवट नाही, तो पुनर्निर्देशन आहे. आपण जे गमावले ते काहीतरी चांगल्यासाठी जागा बनवत आहे. प्रक्रियेवर विश्वास ठेवा. 16. सर्वात मजबूत लोक ते आहेत जे सर्वात वाईट परिस्थितीतून गेले आहेत. वेदना लवचिकता निर्माण करते. ते वाढण्यासाठी वापरा, कडू राहण्यासाठी नाही. 17. दयाळूपणा विनामूल्य आहे, परंतु लोकांना तुमचा फायदा घेऊ देऊ नका. चांगले व्हा, पण भोळे नाही. 18. तुमचे वर्तुळ तुमची वाढ ठरवते. तुम्हाला प्रेरणा देणारे आणि आव्हान देणाऱ्या लोकांसह स्वतःला वेढून घ्या. 19. यश सातत्यातून मिळते, नशिबातून नाही. कठीण असतानाही पुढे जा. दररोज केलेले छोटे प्रयत्न कालांतराने मोठे परिणाम देतात. 20. शेवटी, तुमचे जीवन ही तुमची जबाबदारी आहे. तुला कोणी वाचवणार नाही. नियंत्रण मिळवा, स्मार्ट निवडी करा आणि तुम्हाला अभिमान वाटेल असे भविष्य घडवा.